श्री रामेश्वर मंदिर पाहून मी निघालो चौल अर्थात रेवदंड्याच्या किल्ल्याकडे. चौल हे कोकण किनारपट्टीवरील अतिप्राचीन आणि महत्त्वाचे बंदर होते. हे पोर्तुगीज ओळखून होते. भौगोलिकदृष्ट्या सांगायचे झाले तर पुणे जिल्ह्यातील देवकुंड येथे उगम पावणारी कुंडलिका नदी जिथे अरबी समुद्राला येऊन मिळते, अगदी तिच्या मुखावरती कोरलाई आणि रेवदंडा हे दोन किल्ले पोर्तुगीजांनी पंधराशे एकवीसमध्ये बांधले आणि आपल्या वसाहती स्थापन केल्या. रेवदंडा किल्ल्याचा प्रमुख भाग म्हणजे हा सातखानी बुरुज, जो त्याच्या संरक्षण स्थापत्याचा एक अद्वितीय नमुना आहे. किल्ल्याच्या या भागातून समुद्राच्या दिशेने आणि किनाऱ्यावर नजर ठेवली जात असे. या बुरुजांमध्ये खोलीसारखे छोटे कक्ष आहेत. काही अभ्यासकांच्या मते हे कक्ष तोफांसाठी वापरले जात, तर काही जण म्हणतात की येथे शिपायांसाठी निवारा असावा. पोर्तुगीजांनी व्यापारासाठी रेवदंडा बंदराचा मोठा वापर केला. पुढे सतराशे चाळीसमध्ये वसई मोहिमेनंतर मराठ्यांनी हा किल्ला ताब्यात घेतला. त्यानंतर अठराशे सहामध्ये हा किल्ला ईस्ट इंडिया कंपनीला देण्यात आला. आज सातखानी बुरुज आणि रेवदंडा किल्ल्याचे बरेचसे भाग ढासळले आहेत, तरीही त्याचे अवशेष पर्यटक आणि इतिहासप्रेमींना आकर्षित करतात.